छत्रपती संभाजीनगरवर शिवसेनेचं वर्चस्व कायमच राहिलेलं आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून छत्रपती संभाजीनगरकडे पाहिले जाते. गेल्या दोन हजार एकोणावीसची निवडणूक वगळता इथं शिवसेनेच्याच खासदाराला लोकांनी कायम पसंती दिली आहे. दोन हजार चोवीसला देखील शिंदे गटाच्या शिवसेनेचाच खासदार निवडून आलाय. चंद्रकांत खैरे हे महाविकास आघाडीकडून उभे होते. ठाकरे गटाचे उमेदवार म्हणून तेच बाजी मारतील अशी चर्चा सुरू होती, पण प्रत्यक्षात तसं घडलं नाही. पण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा आपण एकूण आढावा घेतला तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सहा विधानसभा मतदारसंघांपैकी तीन ठिकाणी बदल घडतील अशी शक्यता वर्तवली जाते. या बदलामागे वेगवेगळी समीकरणे असली तरी ती कुठे ना कुठे महाविकास आघाडीला पूरक ठरणार आहेत का, हा प्रश्न उपस्थित केला जातोय. पण या सगळ्या विषयांवर बोलण्यासाठी मुळात कोणत्या तीन मतदारसंघात उमेदवार बदलतील, कोणत्या तीन मतदारसंघात उमेदवार तेच पण समीकरणे वेगळे असतील आणि या एकूण गणितात कोणता पक्ष सरस ठरेल, या सगळ्या विषयांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. पण त्याआधी आपण अजूनही आपल्या Maharashtra Bhumi च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याअंतर्गत सहा मतदारसंघ येतात. त्यामध्ये वैजापूर, सिल्लोड, फुलंब्री, पैठण, गंगापूर आणि कन्नड यात विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. यामध्ये कन्नड सोडले तर बाकीचे आमदार महायुतीच्या बाजूने असल्याचं दिसतंय. अशा स्थितीत सुद्धा बदल घडवणं वाटतं तितकं सोपं नक्कीच असणार नाहीये असं बोलल्या जात आहे. पण यापैकी तीन मतदारसंघात दुसरे चेहरे पुढे येतील अशी चर्चा आहे. त्यामध्ये फुलंब्री, पैठण, वैजापूर या तीन मतदारसंघांचं नाव सांगता येईल. त्यानुसार आपण या मतदारसंघांचं कसं समीकरण असणार आहे ते पाहूयात. आता फुलंब्री मतदारसंघाचे विद्यमान आमदार हरिभाऊ बागडे नाना आहेत, पण वयाच्या कारणामुळे ते आता निवडणूक लढणार नाहीत असं दिसतंय. म्हणजेच या मतदारसंघातून दुसरा चेहरा पुढे येईल अशी दाट शक्यता वर्तवली जाते. आता त्यांच्यानंतर अनुराधा पाटील आणि विजय औताडे यांच्या नावाची चर्चा भारतीय जनता पक्षाकडून चालू असल्याचं बोलल्या जात आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काँग्रेसचे कल्याण काळे जालना लोकसभा मतदारसंघातून निवडून आले असल्यामुळे इथून महाविकास आघाडीच्या वतीने कोणाला संधी मिळणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. सोबतच काँग्रेसचा वाढता प्रभाव पाहता इथून आघाडीचा उमेदवार प्रबळ दावेदार समजला जातोय अशी चर्चा आहे. आता त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे वैजापूर. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार शिवसेनेचे Ramesh Bornare हे आहेत. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना अठ्ठ्याण्णव हजार एकशे त्र्याऐंशी मतं मिळाली. तर दुसऱ्या क्रमांकावर होते एन सी पी एचे अभय चिकगावकर, त्यांना एकोणचाळीस हजार वीस मतं मिळाली होती. पण आता दोघांच्या राजकारणात आणि पक्षात मोठे बदल झालेले आहेत. बोरनारे यांनी शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिंदेंची साथ दिली, त्यामुळे शिवसेनेचा पारंपरिक मतदार दुखावलेला आहे असं बोलल्या जात आहे.
सोबतच महाविकास आघाडीला मिळणारा पाठिंबा पाहता इथे शिंदे सेना पिछाडीवर जाऊ शकते असं बोलल्या जात आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून चंद्रकांत खैरे यांना छप्पन्न हजार दोनशे सात मतं मिळाली होती, तर संदीपान भुमरे यांना त्र्याण्णव हजार दोनशे एकतीस मतं मिळाली होती. आता असं असलं तरी राज्याच्या राजकारणाची वेगळी असलेली गणितं आणि जिद्दीला पेटलेले ठाकरे यांचे शिवसैनिक परिवर्तन घडवून आणू शकतात का असं बोलल्या जात आहे. आता त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे पैठण. आता या सगळ्या मतदारसंघात पैठणचं राजकारण सगळ्यात जास्त रंगतदार असणार असल्याची चर्चा आहे, कारण लोकसभेत विजयी झालेले भुमरे या मतदारसंघाचे आमदार होते. आता कदाचित त्यांच्या मुलाला संधी मिळेल असं बोलल्या जात आहे. पण लोकसभेत या मतदारसंघाने महाविकास आघाडीला पंच्याण्णव हजार एकोणावीस तर महायुतीला सदुसष्ट हजार एकशे चौसष्ट मतं मिळाली होती. म्हणजेच युतीचा आमदार असून देखील आघाडीला जास्त मते मिळालेली दिसतायत. त्यामुळे भुमरे यांच्या राजकारणाला घरच्या मतदारसंघातून फटका बसू शकतो अशी दाट शक्यता दिसून येत असल्याचं बोलल्या जात आहे. कन्नडमध्ये उदयसिंग राजपूत, गंगापूरमध्ये प्रशांत बंब आणि सिल्लोडमधून abdul sattar यांना सध्या तरी कोणता धोका असेल असं वाटत नाही, पण समीकरणे नक्कीच बदलू शकतात. आता या तीन आमदारांपैकी कोणाचा पत्ता कट होऊ शकतो ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.